नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आहोत सदाशिव पेठेमध्ये आणि सदाशिव पेठेतील ग्राहक पेठ ज्या ठिकाणी आहे, म्हणजे समोर जे आहे ते त्या ठिकाणी एस पी कॉलेज आहे. एस पी कॉलेजच्या समोर ग्राहक पेठ आणि ग्राहक पेठच्या एक्झॅक्टली समोर आपण जे माझ्या मागं बघत आहात हाॅटेल फिश करी राईस. सदाशिव पेठेमध्ये आपण जो टिळक रस्त्याने आल्यानंतर ग्राहक पेठच्या एक्झॅक्टली समोर हे फिश करी राईस हॉटेल आहे. मित्रांनो, हा जो स्पॉट आहे हा fish curry rice Tilak road Sadashiv Peth या ठिकाणी आपण आलेलो आहोत. मस्त अशी बसायची व्यवस्था आहे आणि हा हॉटेलचा आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे आपण इथं माझ्या मागे जे आहात ते बघत आहे नाटकांचे जे पोस्टर्स आहेत हे पोस्टर्स आहेत आणि हे नाटकांचे पोस्टर कशा करतायत तर हे हॉटेलचे आहे हे निर्माते सुधीर भट यांचं हे हॉटेल आहे. आता त्यांचा मुलगा हे हॉटेल बघत असतो आणि त्यांनी निर्मिती केलेले हे काही नाटकांची जे बॅनर्स आहेत हे या ठिकाणी आहेत. चला तर जाऊयात हॉटेलमध्ये. हे खरं तर दोन मजले हॉटेल आहे. खाली जी बसण्याची व्यवस्था आहे ती दोन तीन आहेत, पण वरती पहिल्या मजल्यावर अप्रतिम सोय केलेली आहे. चला मित्रांनो, आतमध्ये आपण आलेलो आहोत आणि समोरच या हॉटेलची माहिती द्यायला आपल्याबरोबर दर्शन आहे. नमस्कार दर्शन, ह्या हॉटेलचं तसं पाहिलं तर वैशिष्ट्य जे आहे माशांसाठी प्रसिद्ध असलेलं हॉटेल आहे, पण अजून काय काय वैशिष्ट्य आपलं?
नमस्कार. हो, मेन वैशिष्ट्यमध्ये हे सुधीर भटांचं हॉटेल आहे.
येस,
सुधीर भट म्हणजे कोण? सीओ प्रोडक्शन त्यांचं त्यांचं हे ब्रँड.
अच्छा,
त्यांनी एक नारायणपेठेत एक खानवल म्हणून एक सुरुवात केली, छोटंसं एक आउटलेट होतं त्यांचं.
बर,
त्यांचे आता चार ब्रँचेस झालेले आहे आणि हे जेवण आहे ना गोवन बेस आणि ऑथेंटिक आहे.
ओके.
काही कस्टमर म्हणजे असे येतात ना की सांगतात हे की आईचं जेवण, आईने मला बनवून जेवण दिलं तसंच जेवण ऑथेंटिक आहे.
ओके.
इवन करी असू दे किंवा fish असू दे किंवा जी फ्राय करणं असू दे, म्हणजे शालो फ्राय असतं, डीप फ्राय काय नसतं आणि मी ग्रिल वगैरे असं काही ठेवत नाही.
ओके,
ऑथेंटिकपणे मी जे ठेवलं नाही. इवन सोलकढीसुद्धा मी बाहेरून आणत नाही, इथे सर्व गोष्ट बनवतो मी.
इथेच तयार करतात. ओके,
पुण्यामध्ये मी चार प्रकारच्या सोलकढी बघितले सर, पण जे ऑथेंटिकपणा जे सोलकढी आमच्याकडे येते, तुम्ही माझ्या मेनू कार्डमध्ये अवॉर्ड किती मला भेटले ते तुम्ही बघू शकता.
अच्छा, हां हां, ओके. आणि आल्या आल्या मला ग्राहकांना जे सर्व केली जातात ते काय?
ही ग- तिवळ म्हणून बोलतात, ही एक प्रकारची गोवन सोलकढी आहे.
अच्छा, ओके, तेच
कोकणामध्ये गेलं तर ते कोकम ज्यूस बोलणार, गोव्यामध्ये गेलं तर तिवळ म्हणून बोलतात.
हां, ओके. हां, मग मासे तयार करण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी तयार केले जातात.
आणि माशांशिवाय अजून काय काय मिळतं आपल्याकडं?
fish सोडल्यानंतर माझ्याकडे चिकन भेटतं, मटन भेटतं, व्हेज थाली, अंडा थाली.
ओके.
आणि असा पण कॉम्बो आहे fish thali plus fish mutton thali plus fish fry, chicken thali plus fish fry.
Okay.
As it तुम्ही ते बघू शकता, त्या कस्टमरला मी fish chicken thali plus fish fry दिलेलं.
ओके. बर, अच्छा, तशी अ, सोय केलेली आहे आपल्या इकडं, कॉम्बो आहे.
असं कॉम्बो आहे, लोकांना दोन्ही पण गोष्टी खाऊ शकतात.
बरं, आता सिटिंग अरेंजमेंट कशी आहे आपली, म्हणजे काय कॅपॅसिटी आता?
कॅपॅसिटी माझ्याकडे नव्वद लोकांची सिटिंग आहे.
ओके.
वरती चार डायनिंग हॉल आहे. हे मी सिनियर सिटीजनसाठी बनवलं आहे, कारण माझं क्राऊड आहे तो फॅमिली क्राऊड आहे.
खालची जागा जी आहे, बरोबर. अच्छा.
काही लोकांची आई चढू शकत नाही, तर माझे फ्राय फ्रायडे, सॅटर्डे, संडे काही कस्टमर मला फोन करून सांगतात की दर्शन मला खाली जागा ठेव की माझी आई वरती चढू शकत नाही, त्यासाठी मी सिटिंग अरेंजमेंट केलेलं आहे.
खालीच पाहिजे, बरोबर आहे. अच्छा, आता तुम्ही माझ्या मागे रस्ता बघताय, इकडनं वरती जाण्यासाठी रस्ता आहे, वरती डायनिंग हॉल आहे. डायनिंग हॉल आपण चेक करूयात कसा आहे तो, वरती पण जाऊन येऊयात. तोपर्यंत दर्शन आम्ही आपण बघूयात तुमचे पदार्थ कसे आहेत आणि तुम्ही वेळोवेळी आम्हाला माहिती देत राहा तुमच्या पदार्थांबद्दल.
नक्की नक्की नक्की.
चला तर आपण एक राऊंड मारून येऊ. ही आहे खालील म्हणजे पहिल्या मजला जो तळमजला आहे त्या तळमजल्यावरील बैठक व्यवस्था जी सिनियर सिटीजनसाठी खास करण्यात आलेली आहे. चला तर मग जाऊयात वरच्या मजल्यावर, ज्या ठिकाणी यांची सिटिंग कॅपॅसिटी जी आहे, डायनिंग हॉल जो आहे हा वरती आहे. या पहिल्या मजल्यावर जी व्यवस्था आहे ती आपण कशा पद्धतीने आहे ती बघूयात. चला, हा एक बैठक व्यवस्था आहे, चार चार लोक बसू शकतील त्या ठिकाणी, एक त्या ठिकाणी दोन, आतमध्ये आणखीन एक आहे. हा एक चांगला मस्त स्पॉट आहे, जर तुमची फॅमिली मोठी असेल तर इथं घेता येईल. आणखीन हा एक मस्त अशी बसण्यासाठी जागा आहे, या ठिकाणी सुद्धा बैठक व्यवस्था आहे. पहिल्या मजल्याच्या गच्चीवर, आपण पूर्वीच्या काळातली गच्ची, त्या गच्चीवर जर आलो तर मस्तपैकी आपल्याला टिळक रोडचा फुल व्ह्यू जो आहे हा बघता येतो आणि आपला नंबर आला की आपण हॉटेलमध्ये जातो. चल तर मित्रांनो जाऊयात आपण किचनमध्ये काय काय तयार होतंय, कुठले कुठले मासे तयार होतात चला बघूयात. या कमान. हे आहे यांचं किचन, एकदम अप टू डेट. या ठिकाणी सर्व रस्सा आणि भाजी ते अवेलेबल आहे. कारवारी करी, ही आहे गोवन curry, kolam rice, chicken curry, कोळंबी सुक्कं, ही आहे मटकीची भाजी, डाळ. फिशच्या प्रत्येक थाळीबरोबर हे वाटी जी आहे ही सुकट आहे ती दिली जाते. ही आहे फ्लॉवरचं लोणचं, बेडगी मिरचीची चटणी आणि नेहमीप्रमाणे आपला कांदा लिंबू आहेच. मटन करी आणि त्याबरोबर आहे मटन सुक्कं.
कसं हे मटण आहे ना, स्पेशली आमच्या नारायणपेठेत पहिलं हॉटेल होतं ना, तिथे मटण असायचं. आम्ही असं बाजूला काही मटणाचे दुकान आहे, आमची स्पेशालिटी फिशमध्येच आहे. लोकांनी काय आम्ही सजेस्ट केलं की तुम्ही मटण चालू करा, तुमचं प्रिपरेशन डिफरंट स्टाईल आहे. ते आम्ही काही गोष्टी तांबडा पांढरा त्या गोष्टी नाही बनवत, पण तुमची ही गोवन बेस आहे, मँगलोरियन टाईप आहे, तर तुम्ही बनवा. तर आजच आम्ही हे मटण बनवलेलं आहे, लोकांचं ऑर्डर पण होती. हे थोडं डिफरंट स्टाईलमध्ये आहे. मसाला हे मँगलोरियन आहे.
मँगलोरियन स्टाईल आहे. आणि विशेष म्हणजे आज आपण शूट करायला आलेलो आहोत आणि आजच यांनी हे मटण जे आहे हे मटण थाळी, ज्याच्यामध्ये हे मटण सुका आणि मटण करी दिलं जाईल, ते लॉन्च केलेलं आहे. या ठिकाणी surmai आणि पॉपलेट जे आहेत हे मस्तपैकी क्लीन केले जात आहेत. तो पापलेट आहेत, बांगडा आहे, त्या ओलं बोंबील आहे आणि हा surmai पीस आहेत. हा गोवन fish आहे चोनक, तो सुद्धा या ठिकाणी अवेलेबल आहे. आणि हा आहे रावस मासा कोळंबी. ही कोळंबी मसाला फ्राय आपण जे करतो त्यासाठीच आहे. या ठिकाणी मासे जे आहेत आता हे त्याला मसाले लावण्याचं काम चालू आहे. त्याचप्रमाणे तिखट मसाला, मिरची, या पद्धतीने हे सुरू केले जात आहे.
मिरची पावडर.
ह्यांचं वैशिष्ट्य मगाशी सांगितलं जसं की यांचं वैशिष्ट्य म्हणजे हे आधी तयार करत नाही, मॅरिनेशन करून ठेवत नाही, मॅरिनेट नाही करत.
आधी मॅग्नेट करून नाही.
ज्या वेळेस ऑर्डर्स येते त्या पद्धतीने हे मॅरिनेशन केलं जातं. आणि हा त्यांचा मसाला आहे. हा मसाला व्यवस्थित माशांना दोन्ही बाजूंना, हे सुरमईला आहे, सुरमईला लावून घेतलेला आहे. मसाला झाल्यानंतर आता हा रव्यामध्ये दिलेला आहे. ओके, आणि हा आलेला आहे तव्यावर आणि रव्यातनं डायरेक्ट तव्यात. या ठिकाणी आपले पापलेट आणि surmai तयार झालेले आहेत. prawns सुद्धा तयार होत आहेत. चपाती जी आहे गरमागरम चपाती तयार होतीये. हा आहे बोंबील फ्राय. ओला बोंबील जो असतो तो फ्राय केला जातो. ह्या ठिकाणी हा जो यांचा मसाला आहे ठेचा असतो, हा त्या बोंबीलमध्ये भरला जातो. हा हा ठेचा घेतला, हा ओला बोंबील ज्याला मॅरिनेशन केलेलं आहे त्याच्यामध्ये हा ठेचा भरून अशा पद्धतीने तयार करून त्याला परत त्यांचा रेग्युलर मसाला जो आहे हा रेग्युलर मसाला लावून ओले बोंबील असा तयार केला जातो. पुन्हा त्याला आणि आता हा तयार झालेली सुरमई या थाळीमध्ये येते.
सुरमई रेग्युलर थाळी.
सुरमईची ही रेग्युलर थाळी आहे. एक्स्ट्रा पापलेट फ्राय.
आता सुरमईमध्ये रेग्युलर थाळीमध्ये काय काय येतं तुम्हाला सांगतो. सुकट असतं, कॉम्प्लिमेंटरी म्हणून सर्वांना असतं. सोलकडी वाटी येते, prawns curry गोवन curry असते, ही बांगडा curry कारवारी असते, सुरमई फ्राय असतं. कस्टमरच्या रिक्वायरप्रमाणे कस्टमरने मला सांगितलं त्या थालीला चपाती पाहिजे, चपाती भाकरी घावण असे तीन ऑप्शन आहे कस्टमरला. कस्टमर चपाती पाहिजे चपाती सांगतात, घावण पाहिजे तर घावण सांगतात. परत रिपीट केलं एकदा.
मित्रांनो, आता आपल्याबरोबर राजीव नाईक सर आहेत, ज्यांचा आज वाढदिवस आहे, लग्नाचा वाढदिवस. ओके, दोघांनाही अभिनंदन. आणि त्या वाढदिवस एक मस्त नॉनव्हेज हॉटेलमध्ये मासे खात खात सेलिब्रेट करताय. तुम्ही इथले रेग्युलर कस्टमर आहे?
हो, आम्ही इथले रेग्युलर कस्टमर आहे आणि आम्ही मालवणी पद्धतीचं जेवण इथं मिळतं आणि आम्हाला ते मालवणी पद्धतीचं जेवण आवडतं सुद्धा, म्हणून आम्ही मुद्दाम येतो इथं.
हां, ओके ओके
अ, माझं नाव ज्योती विश्वास थिटे. मी पर्वती दर्शनमधून इकडे हॉटेलला आले आहे जेवायला आणि डिश म्हणजे खूप छान आहे. नेक्स्ट टाईम पण आलो होतो, आत्ता पण आलो होतो आम्ही. आणि आत्ता आम्ही fish chicken with chicken thali with fish dish आम्ही मागवली आहे. मी आत्ता ह्याच्यातलं चिकन ट्राय केलं, चिकन डिश, आणि आत्ता fish fish करते, fish डिश टेस्ट करते, खूपच मस्त आहे.
ओके ओके
मी विश्वास तिटे, परदेशमधनं आलो आहे. नेहमी रोडनी जाताना बघायचो या हॉटेलचं, नेहमी बोर्ड बघायचो, पण आज जरा योग आला खाण्याचा म्हणून ट्राय केला. तर इथं बऱ्याच प्रकारच्या थाळ्या आहेत, पण कॉम्बो थाळी देतात मी हे पहिल्यांदाच बघितले. चिकन थाळी नेहमीच खातो आपण, पण त्याबरोबर आपल्याला फिशसुद्धा खायला मिळते, हे मला इथंच फक्त कळलं.
ऑर्डर surmai फ्राय आणि पापलेट फ्राय.
हां,
आम्ही इथनं नेहमी पार्सल मागवतो आणि यावेळी खास आम्ही लग्नाचा वाढदिवस माझ्या आईवडिलांचा सेलिब्रेट करायला इथे आलो आणि यांच्याकडचं पॉपलेट फ्राय, बोंबील फ्राय आणि सुरमई fishcurry थाळी ही माझी फेवरेट आहे.
छान.
इथली तांदळाची भाकरी मला खूप आवडते.
तुम्हाला आता मी पापलेट स्पेशल थाली आणि सुरमई स्पेशल थाली काय येतं कसं येतं मी सांगतो. आता पापलेट स्पेशल थाली सांगितलं, माझं हे पापलेट फ्राय येणार, हे पापलेट फ्राय येणार, ही सुरमई स्पेशल थाली आहे. कस्टमरच्या रिक्वायर्डप्रमाणे पापलेट फ्राय येणार, सुखट येणार, सोलकढी येणार. हे प्रॉन्सचं सुक्कं आमच्या इथले स्पेशालिटी आहे. त्याच्यानंतर कस्टमरला पापलेटच्या अगेन्स्ट त्यांना सुरमईची curry पाहिजे होती, ही surmai curry. आणि त्यांनी त्यांनी सांगितलं मला आज घावण दे, आज घावण ऑप्शन आहे माझ्या चपाती भाकरी घावण. आता ही सुरमई स्पेशल थाली आहे. सुरमईमध्ये कस्टमरची रिक्वायर्ड होती सुरमईच्या अगेन्स्ट मला पापलेटची curry पाहिजे, ही पापलेटची curry येणार, हे प्रॉन्सचं सुक्कं आमचं येणार त्याच्यामध्ये स्पेशल थालीमध्ये. आणि त्यांना पण घावण पाहिजे, हे घावण. ही माझी surmai special thali with paplet curry, ही माझी पापलेट स्पेशल थाली विथ surmai curry.
पापलेट कोणाला देऊ?
pompletthali स्पेशल आणि surmaithali या ठिकाणी आलेली आहे.
पापलेट इथे दे. येणार surmaithali.
हॅलो, नमस्कार. मी रेखा राहुल गवळी. मी नेहमी मला fish आवडतात म्हणून नेहमी येते. तर आज आम्ही ऑर्डर केली आहे surmai थाळी आणि स्पेशल पापलेट थाळी.
बोंबील ठेचा फ्राय ही फ्राय करायची थोडीशी वेगळी पद्धत आहे. बोंबील आणि बांगडा फ्राय या ठिकाणी तयार होतोय.
आता तुम्हाला मी आमची crab थाली कशी असते ती दाखवतो. crab थालीमध्ये आम्ही तुम्हाला एक सुकट येणार, सोलकडी वाटी येणार आणि एक प्रॉन्सची गोवन curry, ही गोवन curry वाटी असणार आहे. आणि tisrya thali कस्टमरने सांगितलं तर तिसऱ्या येणार, ही तिसऱ्या शिंपले. आणि crab thali plus fish fry असं आमचं असतं कॉम्बिनेशन. तर fish फ्राय सर कस्टमरने सांगितलं surmai पाहिजे, तर मी surmai crab thali plus surmai. कस्टमरने सांगितली चपाती पाहिजे, चपाती. हे घावण सांगितलं कस्टमरने, घावण देऊ शकतो. ही झाली tisrya thali plus surmai fry. Same अशीच crab थाली. crab थालीमध्ये काय ना ते सांगतो. हे सुकट आहे, सोलकडी वाटी आहे, prawns curry, गोवन curry. त्याच्यानंतर हे क्रॅबचं पोर्शन कस्टमरचं रिक्वायर्डप्रमाणे fish कुठला पाहिजे, surmai पाहिजे, पापलेट पाहिजे. आता कस्टमरची रिक्वायर्ड आहे पापलेट, crab थाली प्लस त्याच्यात पापलेट फ्राय. कस्टमरची रिक्वायर्ड असेल भाकरी आणि घावण मला मिक्स पाहिजे, ही भाकरी आहे उकडीची आणि गव्हाची चपाती आहे, हे आम्ही असे लावून देतो. ही माझी crab थाली. ही tisrya thali. कस्टमरने सांगितलं मला crab थाली प्लस बांगडा फ्राय पाहिजे, हा fish हे करून कस्टमरला बांगडा फ्राय देऊ शकतो. कस्टमरची चॉईस आहे, fish कुठलाही घेऊ शकतो. माझ्याकडे surmai आहे, पापलेट आहे, रावस आहे, बांगडा आहे, बोंबील आहे.
मित्रांनो, या ठिकाणी मेनू कार्ड आलेला आहे. पण इथं दोन प्रकारचे आहेत आणि यांचं सुयोग प्रोडक्शन जे आहे नाटकाचं, ते सुयोग प्रोडक्शन आहे आणि त्यांचा फोटो या ठिकाणी आहे. निर्माते सुधीर भट यांच्या नावाचा हा उल्लेख या पहिल्या पानावर आहे. fish thali आहे, त्याचप्रमाणे crab तिसरा प्रमाणे स्पेशल गोवनमध्ये तिसरा जो आहे हा गोवन ह्याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर special fish thali आहे, गोवन थाळी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रिव्ह्यू जे आहेत हे आपल्या मराठी नाटक क्षेत्रातले अनेक दिग्गज कलाकार जे आहेत त्यांचे रिव्ह्यू या मेनू कार्डवर देण्यात आलेले आहेत. ज्याच्यामध्ये सुरुवातीचं पान म्हणजे यांची बाहेर ही जी इमारत आहे ज्या ह्याच्यामध्ये fish अँड curry हॉटेल आहे ती सुरुवातीलाच आहे. आणि त्यानंतर आतमध्ये कशा पद्धतीने कुठल्या डिशेस अवेलेबल आहेत, बोंबील फ्राय आहे, बांगडा फ्राय, त्याचप्रमाणे बोनलेस बांगडा फ्राय आहे, surmai fry, pomfret fry, prawns fry, mix veg. आणि ज्याचे साधारणतः जर रेट्स आपण पाहिले पाचशे ऐंशी fish थालीमध्ये पाचशे ऐंशी आहे, सहाशे ऐंशी, सातशे सत्तर. ह्याचे रेट्स आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देणारच आहोत.
माझं नाव दिनेश दोडके आणि आज आम्ही इथे लंच करण्यासाठी आलो. मी माझ्यासाठी पॉपलेट थाळी मागवली, मिसेसनी मटन थाळी आणि मुलांनी चिकन थाळी मागवली आहे. पॉपलेट थाळी मी आत्ता घेतली आणि त्याची टेस्ट अक्षरशः मला मा मालवणीसारखी अगदी जाणवली.
चालवलेली आहे.
माझं नाव प्रथमेश दोडके. मी चिकन थाळी मागवली आहे आणि युजवली मी फक्त चिकन खातो, fish आणि मटन खात नाही, तर चिकन मला खूप आवडतं.
आलूवडी स्पेशालिटी आमची इथली
prawns आळूवडी आहे. हे हे काय प्रकारे जरा चेक करा.
तर दिल्या सर.
ओके, ह्या ही एक डिश तुम्ही ट्राय करू शकता. वेगवेगळे फ्लेवर त्याच्यामध्ये आहेत. crab थाळी विथ surmai, tisrya thali विथ पॉपलेट आणि त्याच्याबरोबर आहे घावन.
घावन surmai स्पेशल थाली आहे, तिला पॉपलेट curry आहे. कस्टमरच्या रिक्वायर्डप्रमाणे चपाती भाकरी घावन भेटेल.
surmai स्पेशल थाळी विथ पॉपलेट curry,
हे माझे पापलेट रेग्युलर थाली आहे.
रेग्युलर pompletthali हा आलेला आहे. त्याबरोबर स्टीम राईस. ही आजच लॉन्च केलेली मटन थाळी, मटन थाळी विथ घावन. त्याच्यामध्ये तुम्हाला चपाती भाकरी हे ऑप्शनल आहे. हे ओला बोंबील फ्राय विथ ठेचा. सुरुवातीला त्यांच्याबरोबर जो एक welcome drinks जो आहे तो welcome drinks दिला जातो आणि त्याबद्दल बरोबर सोलकढीसुद्धा असते. आणखीन एक वैशिष्ट्य यांच्याकडचं म्हणजे या ठिकाणी पारंपरिक जो पूर्वी वापरला जायचा तो गोटी सोडा या ठिकाणी आणि वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये आहेत. हा आहे ऑरेंज फ्लेवर. आणि अशा पद्धतीने आपला हा संपूर्ण यांचे स्पेशल डिशेस ज्या आहेत ज्या नक्की आपण मागवाव्यात, ऑर्डर कराव्यात अशा डिशेस आलेल्या आहेत. सुरुवात करूयात सोलकडीपासून. यांची सोलकडी यांची जवळची इथली होममेड आहे, याच ठिकाणी तयार केली जाते आणि प्रत्येक थाळीबरोबर ही सोलकडी असते.
मी तुम्हाला नेहमी सांगत असतो, नॉनव्हेज खाताना बाकीच्या कुठल्याही सॉफ्ट ड्रिंक्सपेक्षा सोलकढी कधीही चांगली असते, जेवणाआधी, जेवणाच्या वेळेस आणि जेवणानंतर. वा, स्टार्टर्समधले जे यांचे तीन पदार्थ आहेत, बोंबील फ्राय, ठेचा फ्राय, तो आपण बघूयात.
बोंबील ठेचा,
आतमध्ये ठेचा स्टफ केलेला आहे, डिलिशियस. आतमध्ये थोडं असं मस्त क्रंची. हे prawns प्लॉटर आहे, वेगवेगळ्या मसाल्यांमध्ये तयार केलेले हे prawns आहेत.
prawns कोळीवाडा,
हा बघितलो आपण हा prawns कोळीवाडा. स्टार्टरमध्ये आणखीन एक यांचे वेगळं वैशिष्ट्य आहे, prawns अळूवडी. अळूच्या पानांमध्ये आपण हे स्टफ केलेलं आहे. तिसला हे शिंपल्यांची जी डिश असते, हे बघा इथं शिंपले दिसतोय आपल्याला, आणि हा त्यातला मसाला आहे. आजच मटन डिश लॉन्च केली आहे, पण मटन अतिशय छान शिजलेलं आहे, व्यवस्थित ज्याला म्हणतो मटन शिजणं हे की व्यवस्थित शिजावं लागतं, नाहीतर त्याचं आपण नेहमी बघतो की रबर वगैरे होतं चिकन आणि मटणाचं ते असं, पण हे अतिशय सॉफ्ट शिजलेलं आहे. बोंबील, ओला बोंबील, ओला बोंबील यांचा वेगवेगळे prawns आहेत. खेकडा, surmai, पापलेट, भरपूर मोठी surmai, surmai थाळी, त्यातला हा surmai फ्राय, पापलेट. दोन्ही हाताने खावं लागतं, धरावं लागतं, कारण खूप नाजूक आहे.
एक बोंबील ठेचा फ्राय.
हा आहे बांगडा करी कारवारी, आंबट चव तिखट चव मिक्स आहे. ही आहे गोवन prawns curry. प्रत्येक करीची टेस्ट जी आहे ही वेगळी आहे. prawns सुक्का. मित्रांनो, आपण हे सर्व पदार्थ आता टेस्ट केलेले आहेत. आणखीन काय काय टेस्ट करायचे राहिले ते बघूयात. थोडं संपल्यानंतर पुन्हा भेटूयात. हे आहे गोवा स्पेशल तिवल. खूप कोकमपासून जे तयार केलं जातं, अतिशय वेगळा पदार्थ आहे, वेगळं ड्रिंक्स आहे.
कोकमपासून बनवलं.
हम्म. एक नंबर चव आहे. इथं आलात ना, हे welcome drinks म्हणून सुरुवातीला दिलं जातं. सोलकढी पण यांची खूप छान आहे, पण हे रेकमेंड करतो, खूप छान.
नाही जमलं.
crab मसाला आणि ही क्रॅबची थाळी तुम्हाला नुसतं क्रॅबसुद्धा मिळू शकतो किंवा माशाबरोबर कंबाईनसुद्धा घेता येतो. स्पेशल थाळी आहे, मजा येईल.
होऊन जातं ना.
नमस्कार, माझं नाव दर्शना पवार. मी जळगाव जिल्ह्यात असते आणि आज मुलाला भेटायला म्हणून पुण्यात आली होती. तो इथं शिकतो तर, आणि त्यावेळेला त्याला बऱ्याच दिवसापासून खेकडा खाण्याची फरमाईश होती आणि त्या वेळेस आमच्या एका जवळच्या मित्राने फिश करी ह्या हॉटेलचं नाव सुचवलं. तो इथं जेवून गेला आहे, खूप टेस्टी असतं, prawns तर जबरदस्त असतात असं त्याने सांगितलं होतं आणि म्हणून इथं आलो. आणि खरंच अफलातून टेस्ट आहे, खरंच अफलातून, म्हणजे अगदी मन पोट भरतं पण मन पटकनी भरतं आणि पटकनी म्हणजे किती खावं असं समजत नाही. तर खूपच भारी आहे, मस्त जेवण आहे एकदम.
नमस्कार, मी आर्किटेक्ट अमित सदावर्ते. आज सिलेक्शनसाठी बाहेर होतो, म्हटलं चला आज आपण फिश करी राईसला व्हिजिट करूयात. बरेच दिवसांनी आलो आहे मी, पण इतक्या दिवसांनी येऊनसुद्धा टेस्टमध्ये काहीच फरक नाही आणि स्वच्छ, सुंदर आणि एकदम फ्रेश fish मिळतो आहे.
मित्रांनो, आपलं जेवण जवळजवळ संपत आलेलं आहे आणि आता आपण आलेलो आहे राईसपाशी. हा स्टीम राईस याच्याबरोबर आहे. अं, रस्स्याबरोबर म्हणजे माशांबरोबर, मासाचा रस्सा असतो त्याबरोबर कधीही स्टीम राईस खूप छान लागतो. एक वेगवेगळ्या प्रकारच्या तर्री ज्या वेगवेगळ्या आहेत त्या आपण ट्राय करूयात. आणि हा आहे मसाला. तिन्ही प्रकार वेगवेगळे राईसबरोबर. मित्रांनो, आता आपलं संपूर्ण जेवण झालेलं आहे. जसं मी मगाशी सांगितलं, नॉनव्हेज खाताना सोलकढी जेवणाआधी, जेवणाच्या मध्ये आणि जेवणाच्या नंतर पचायला उत्कृष्ट असतं आणि टेस्ट इथली इतकी छान आहे की आता जाऊन झोपायचं. एवढे एक सोलकढी संपूयात आणि झोपायला जाऊयात. आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फिश करी राईसला भेट देताना एस पी कॉलेज, ग्राहक पेठ, त्याच्यासमोर ग्राहक पेठकडे पाठ करून उभं राहायचं, समोर हात केला फिश करी राईस. या इथं ऑथेंटिक चव माशांची एक नंबर. आमचं चॅनल सबस्क्राईब करा बरं का, विसरू नका.
मित्रांनो, यांच्याकडे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे गोटी सोडा खूप पूर्वी मिळायचा आणि आताही काही खेडेगावांमध्ये फक्त गोटी सोडा अवेलेबल आहे. मात्र हा गोटी सोडा ऑरेंज फ्लेवरमध्ये आहे. वेगवेगळे फ्लेवर आपण मगाशी पाहिलेत. तो गोटी सोड्याची मजा तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, हा गोटी सोडा खूप रेअर अवेलेबल आहे आणि गावाकडं वा सोड्याची मजा, ऑरेंजचा फ्लेवर, गोटी सोडा, वा.